भीमा कोरेगावला जाणाऱ्या भीमसैनिकांना टोल आकारला जाऊ नये, आरपीआयचे वरवडे टोल नाका प्रशासनाला निवेदन. यावर सविस्तर वृत्तांत असा की 1 जानेवारी रोजी पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव येथे शौर्य दिनानिमित्त लाखोंच्या संख्येने भीमसैनिक हे भीमा कोरेगावला जात असतात. राज्यातून देशभरातून लाखो भीमसैनिक हे भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारी विजयी स्तंभास अभिवादन करण्यासाठी जात असतात. तरी हे भीमसैनिक 31 डिसेंबर व 1 जानेवारी या दिवशी जातात, म्हणून त्यांना जात असताना कुठल्याही प्रकारचा टोल आकारला जाऊ नये, भीमसैनिकांना टोलमुक्ती देऊन सहकार्य करावे असे निवेदन आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना ओहोळ यांच्या नेतृत्वाखाली वरवडे टोल प्रशासनास देण्यात आलेले आहे. यावेळी आरपीआयचे माऊली ताकतोडे, स्वप्नील दादा ओहोळ व निवेदन स्वीकारताना टोल व्यवस्थापक देवरे साहेब, तसेच यावेळी नवनाथ वाघमारे, शेखर वजाळे, आबासाहेब खंडागळे, ओंकार ताकतोडे, बंडू नाईक, नागेश घाडगे, शुभम गायकवाड, सुमित ताकतोडे हे उपस्थित होते. वरवडे टोल नाक्यावरती भीमसैनिकांना कोणतीही अडचण आल्यास खालील नंबरवरती संपर्क साधावा. माननीय नागनाथ नाना ओहोळ, आरपीआय पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक, मोबाईल नंबर 9890256308. माऊली ताकतोडे, अरण आरपीआयचे युवक नेते, मोबाईल नंबर 9665976453.